कातकरी आदिवासी समाजाने चांगलं जीवन जगण्याचं स्वप्नच पाहू नये का? असे काही प्रसंग घडत असतात. पण हे घडते कुठे तर पनवेल आणि नवी मुंबईच्या परिसरात, जो परिसर पुढारलेला आणि सुधारलेला समजला जातो. पनवेलमधील कुंडेवहाळ येथे किशोर अंकुश वाघमारे या कातकरी समाजाच्या युवकाने एक छोटीशी जमीन, लहानसा ढाबा असा एक काम मिळवलं. पण हे काम मिळवून त्यांनी चांगलं जीवन जगावे असं कुणाला वाटेल? समाज त्याला कुठे वर येऊन देईल? 9 महिन्यापूर्वी त्याला दहशतीने या जागेवरून ठार मारण्यापासून सगळ्या धमक्या, मारहाण करून हाकलण्यात आले. पण मुंबईच्या कुशीला नवी मुंबई पनवेलमध्ये यांच्यावर झालेला अन्याय पाहण्यास कुठल्याही प्रशासनाला वेळ नाही. पोलीस व इतर प्रशासनासाठी हा प्रकार क्षुल्लक आहे. मग जीव गेल्यावरच यांच्याकडे पाहिलं जाणार आहे का, असा प्रश्न नक्कीच उपस्थित होतोय.
तर 2024मध्ये मेमध्ये आम्ही जागा देखभालीसाठी गेलो होतो जांभूळपाडा येथे. तर तिथले काही लोक आले चिरल्यातील, त्याने आम्हाला शिवीगाळ केली आणि मारहाण केली आणि तिथून आम्हाला हाकलून दिले.
मारहाण केली,
पहिल्यांदा ते दोन गाड्यामध्ये आले, एक व्हाईट होती आणि एक लाल होती.
बांधून दिली.
तर ते आले ना डायरेक्ट शिव्या द्यायला लागले, तुम्ही इथे कसे राहता, का राहता असे बोलत. आमचे पाणी होते, भात होते, जेवण असे म्हणजे होते, देवबीव होते, सगळं त्यांनी फेकून दिले आणि आम्हाला शिव्या द्यायला लागले.
वगैरे काय केलं?
काय नाही, त्याने आम्हाला फोनसुद्धा लावून दिले नाही. ते आम्हाला बोलले, तुम्ही जर फोन लावला तर तुम्हाला इथं ठार मारू, त्यांना तर मारणारच आहोत आम्ही, तुम्हाला पण ठार मारू, असे बोलायला लागले ते आम्हाला.
फोन लावला तरी बोलतो मारू आम्ही. मग आम्ही घाबरून सगळे कपडे त्या उडवलेले ते जमा केले.
मग आम्ही घाबरून तिथून.
चुलीवर भात होता तो पण लातीने उडवला, त्याही तो आम्ही जमा केले, बोचकं बांधले आणि सरळ आम्ही रस्त्यावर निघलो. तर तेवढ्यात दोन गाड्या परत बोलवल्या त्यांनी. मग आम्ही जास्तीच घाबरलो. नंतर तिथनं चालत आम्ही हवेचा ब्रिज आहे ते ब्रिजचे जाऊन खाली उभे राहिलो. नंतर शेटला फोन लावला, तेव्हा शेट कुठे गेले ते बाहेर, ते आले आणि तेव्हा आम्हाला त्यांनी सहकार्य केला त्यांनी.